जन सुरक्षा विधेयक मांडणाऱ्या महायुती सरकारचा, या भाजप जन सुरक्षा विधेयक मांडणाऱ्या सरकारचा, या महायुती सरकारचं करायचं काय?
हातकणंगले येथे CONGRESS कमिटीच्या कार्यालयासमोर जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी गुरुवारी दुपारी जनसुरक्षा विधेयकाची होळी करत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, महायुती सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी सांगितलं की राज्य सरकारकडून आणले गेलेलं हे विधेयक म्हणजे जनतेला, संघटनांना आणि राजकीय पक्षांना मिळालेल्या संवैधानिक अधिकारांवर गदा आणणारं आहे. या विधेयकामुळे सरकारविरोधात आवाज उठवणाऱ्यांना गुन्हेगार ठरवून तुरुंगात टाकलं जाईल आणि सरकार याचा गैरवापर करून हुकुमशाही कारभार करेल, अशी टीका त्यांनी केली आहे. या आंदोलनात भगवानराव जाधव, बाजीराव सातपुते, हिम्मत बारगीर, जहांगीर हजरत, डॉक्टर विजय गोरड, BJ Patil, Raju Benade, Vishwas Koli, Raju Lokhande, Subhash Mane, Anwar Desai, Uttam Patil, Pintu Kininge, Sampat Rupane, Azim Mujawar, Shabbir Kalavant, Ravindra Kamble, Shivaji Patil, Hanumant Patil, Sharad Patil यांच्यासह मोठ्या संख्येने CONGRESS पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.